श्रीराम. परमार्थ साधनेतील मार्गदर्शक तत्व असं जे आपण एक काही घेतलेली आहेत त्यातले पहिले 10 तत्वांचा विचार आपण यापूर्वी केलेला आहे. तेव्हा आपण त्याच्या पुढचा भाग आपण बघूया. ही जी सगळी तत्त्व सांगितलेली आहेत ती मुख्यतः साधकांना आपल्या साधनेमध्ये मार्गदर्शन व्हावं हा त्यातला उद्देश आहे. आणि साधना ही ठराविक वेळच नसते, ही 24 तास साधनाच असते. आपण प्रत्येक कर्म जे करत असतो ते साधनाभूत व्हायला पाहिजे. एकीकडे साधना, सकाळी आपल्या अर्धा पाऊण तास काय ध्यान नाम केलं ते, आणि पुन्हा बाकीचा सगळा वेळ इतर, असा त्याचा अर्थ नाही आहे. तर जे जे काही आपण काम करत असो, घरातलं असो, नोकरी व्यवसायातलं असो, जे प्रत्येक कर्म जे करू ते कर्म साधनारूप कसं होईल ते बघायला पाहिजे. आणि त्यासाठी काय करायला पाहिजे हे आपण याच्यात बघूया. त्यात 11वा विषय आहे, परमेश्वराचे कृतज्ञतापूर्वक स्मरण करत राहणे हे पुण्यकर्म असून परमेश्वराचे विस्मरण हे पाप आहे. आता हा विचार जर आपण घेतला तर परमेश्वराचं विस्मरणच बहुतेक झालेलं असतं आणि स्मरण हे मुद्दाम करावं लागतं आणि ते थोडा वेळ असतं, पूजेच्या वेळेला आहे. आता आपण साधना करत असतो म्हणून थोडं लक्षात ठेवतो, जेवायच्या वेळेला स्मरण करावं, कुठं जायचं असलं बाहेर तर स्मरण करावं. पण वस्तुतः प्रत्येक कर्म त्याच्या स्मरणात व्हायला पाहिजे. म्हणजे कसं, तर साधं आपण काही पाहत असलो तरी विचार असा पाहिजे की त्याच्यामुळे आपले डोळे पाहतायत. डोळे नुसते पाहू शकत नाहीत. आज जर तो नसेल तर डोळ्यांचा काही उपयोग नाही, निस्तेज गेले. कानसुद्धा ऐकतायत ते तो आत आहे म्हणून कान ऐकतायत. हात पाय काम करतायत ते त्याचं अस्तित्व आहे म्हणून ते करतायत. आता ह्याचं स्मरण ठेवायला काही वेगळेपणाने काही करायला पाहिजे असं नाही आहे खरं, सहज स्मरण व्हायला पाहिजे आणि त्याच्यासाठी ती सवय लावून घेतली पाहिजे. आपण म्हणतो जेवायला बसताना सुद्धा अन्न हे पूर्ण ब्रह्म असं म्हणतोय, तर त्याच वेळेला बोध असा पाहिजे की अन्न हे ब्रह्मरूप आहे, तसं जो भोजन करणारा आहे तोही ब्रह्मरूपच आहे. कारण आज जे ब्रह्म म्हणजे आत्मा स्थित आहे त्याच्या अस्तित्वावर हे सगळं चाललंय.
म्हणून बाहेर जाताना आपल्याला पुष्कळ सांगतो, काही काम करत असताना देवाला नमस्कार करावा. गाडीनं चाललं असलं तरी गाडीत बसायचं झालं, त्याचं स्मरण असावं. असं प्रत्येक वेळेला त्याचं स्मरण हे मुद्दाम पहिल्यांदा करावं लागतं, सवय नाही तोपर्यंत. आणि जर सवय घडली तर आपोआपच त्याचं स्मरण होतं. नामस्मरणसुद्धा नामाचा उच्चार मोठ्याने करायला पाहिजे असं नाही, आत नाम स्मरलं पाहिजे, तेच ते स्मरण आहे. नामाचं स्मरण, भगवंताचं स्मरण, याचा अर्थ तोच आहे की कुठलंही करत असताना तो आहे आणि तो आहे नाही तो आहेच म्हणून सगळं काही होत आहे, असं भान सारखं प्रत्येक ह्याच्यावर ठेवायचं. जेवताना सुद्धा प्रत्येक घास घेताना ओम असं मनामध्ये म्हणावं आणि तो घास घ्यावा. म्हणजे मग ते उदर भरणं नव्हे, जाणीजे यज्ञ कर्म, की आज जो वैश्वानर आहे त्याला आपण आहुती देतो आहोत असा भाव राहील. आणि असा जर भाव असेल तर जे अन्न आपण सेवन करतो ते वेडंवाकडं असणार नाही. जे खाऊ नये ते खायचं, कुठलं तरी कोणाच्या तरी हातचं बाहेरचं असं होणार नाही. ते अन्न पवित्र असायला पाहिजे, कारण त्याला आहुती द्यायची आहे. त्यामुळे शक्य तर स्वतः केलेलं करत असताना नामस्मरणपूर्वक जेवणाराही ब्रह्मरूप आहे अशा भावाने त्याला जेवायला वाढलं, जेवणाऱ्याने त्या भावाने खाल्लं. आता हे करत असताना वेगळी साधना गरज नाही, जेवणं हे साधनच आहे या बोधाने केली तर. म्हणून ह्याच्यात जे म्हटलंय, आणि ते स्मरणसुद्धा कृतज्ञतापूर्वक व्हायला पाहिजे, भीतीच्या पोटी नाही. अहो नाम घ्यायला पाहिजे, सांगितलंय सगळ्यांनी घ्यावा म्हणून, घेतलेलं बरं आपलं, देव कसा आहे कुठं आहे माहीत नाही पण त्याचं स्मरण केलेलं बरं, असं नाही. त्याच्यामुळे हा देह उभा आहे, तो हे सगळं चालवतो आहे. आपल्या लक्षात येतं एरवीसुद्धा एखादी गोष्ट आपण ठरवतो ती तशी होईलच असं नाही, काय त्याला एक स्वरूप मिळेल काही सांगता येत नाही. आपण जरी म्हटलं उद्या मी असं करणार आहे, ते घडेलच असं नाही. पण मग काही ठरवायचं का नाही? ठरवायचं, पण आत लक्षात ठेवायचं की हे जीवाची इच्छा आहे करावी म्हणून. कुणास ठाऊक परमेश्वराच्या मनात काय येते. म्हणजे जीवानी इच्छा करणं, जीवाला स्वातंत्र्य आहे इच्छा करण्याचं, पण ती पूर्ण होते का नाही हे करणारा पुन्हा तो भगवंत आहे. केव्हाही काहीही होऊ शकतं. हे लक्षात आल्यानंतर मीच काय तो करणार आहे असा आत अहम कर्तृत्वाचा भाव आहे हा हळूहळू कमी व्हायला लागतो. आणि मग लक्षात यायला लागतं की करता करवता तो आहे, तो या देहाकडून करवतो आहे, देहाने फक्त त्याची आज्ञा पाळायची आहे.
त्याची आज्ञा हळूहळू लक्षात यायला लागते आपल्याला. जसं जसं आपण त्याच्याशी तदाकार होतो तसं तसं लक्षात येतं की परमेश्वराची इच्छा आहे किंवा नाही. आपण एखादी गोष्ट योजली झाली तर ती परमेश्वराला मान्य होती, ती झाली. योजली आणि नाही झाली, ठीक आहे, परमेश्वराची इच्छा नाही. तर ते देखील समाधानाने स्वीकारलं पाहिजे. तडफड तडफड होता कामा नये. असं कसं मी इतकं ठरवलं होतं पण ते असं कसं झालं? परमेश्वराची इच्छा नव्हती ते व्हावं असं. आणि तू जर भक्ती करत असाल तर कदाचित ती गोष्ट तुझ्या हिताची नव्हती म्हणून नाही झाली. त्यामुळे हे स्मरण करताना अत्यंत कृतज्ञतापूर्वक भक्तिभावाने त्याचं स्मरण करावं. तद्विस्मरणे परमव्याकुलता असं नारद भक्तिस्तोत्रात म्हटलंय. भगवंताचं विस्मरण झालं तर जीवाला व्याकुळ झालं पाहिजे. अरे विस्मरण कसं झालं असं, विसरलो कसा मी? पण त्याच्या विस्मरणाने व्याकुळता आली पाहिजे आणि स्मरणाने समाधान आनंद झाला पाहिजे. त्या तऱ्हेनं त्याचं स्मरण करावं. आता उपासना आणि साधना यात फरक आहे. उपासना ही सकाम भक्ती असून ती बहुधा पूजा अर्चा, तीर्थयात्रा, व्रतवैकल्य, उपवास या अंगाने केली जाते. यात कर्मकांड बरेच असते. यातून स्वतःसाठी संसारासाठी काही ना काही मागणी असते. आणि साधना ही जीवाच्या मुक्तीसाठी असते. ती सद्गुरूंच्या मार्गदर्शनाखाली केल्यास त्याचे योग्य फळ हाती येते, जीवाला आत्मज्ञान होते. त्यामुळे ह्याच्यात त्यांनी काय म्हटलंय, आता ह्याच्यामध्ये थोडासा एक मतभेद आहे, उपासनाला आपण काय म्हणावं काय नाही. तर उपासना आणि साधना याच्यामध्ये लक्षात घ्यायचं. सामान्याला विचारला तुम्ही उपासना तर म्हणतात ते करतो आम्ही. तर काही लोक साधनेला उपासना म्हणतात, पण सामान्यतः असं धरलं जातं थोडंसं की उपासना म्हटलं म्हणजे जी काही आपण पूजा अर्चा, तीर्थयात्रा, उपास तापास करत असतो. कशासाठी उपास करता? नाही ते बोललेलं आहे, नवस बोललेला आहे, तो करायचा आहे, तो पूर्ण व्हायला, म्हणजे काहीतरी आपण भगवंताजवळ मागतो आहोत आणि त्यांनी जर ते दिलेलं असेल तर मग ते मिळालं म्हणून त्याचं देणं परत करायचं. म्हणजे दुकानात पैसे द्यायचे आणि किलोवर साखर हवी आहे, गूळ हवी आहे, घ्यायची, ह्याला वाणिज्य असं म्हणतात, याला भक्ती म्हणत नाही. भक्ती ही वेगळी आहे. भक्तीमध्ये भगवंतावर प्रेम आहे, भगवंताकडून मागणी नाही आहे. प्रेमाच्या ठिकाणी मागणी संभवत नाही, अपेक्षा संभवत नाही. प्रेम म्हणजे प्रेमच, निष्काम प्रेम. ते प्रेम करण्यातच आनंद असतो.
आपण बघू, प्रेमाने वागत असलो चांगलं आहे. एखाद्याबद्दल जर का आपल्याला द्वेष त्वेष मनात असलं तर आतमध्ये तळमळ असते, शांत वाटत नाही. तर त्याच्यावर प्रेम करण्यामध्ये खरं सांगायचं म्हणजे आपलं कल्याण आहे. सर्वांच्याशी प्रेमानं राहण्यामध्ये आपला आनंद आहे, आपल्याला शांत वाटतं, आनंद वाटतो. आता त्या प्रेमाची प्रतिक्रिया त्याच्याकडून कशी येईल आपण सांगू शकत नाही, ही त्याच्या प्रकृतीवर अवलंबून आहे. जसं आई मुलांवर प्रेम करतच असते, लहानपणी करते, मोठी झाल्यावरही करते. पुढे मोठेपणी एखाद्या वेळा मुलं आईला विचारतही नाहीत, पण म्हणून आईचं प्रेम कमी होत नाही. ती म्हणते ठीक आहे, त्यांनी नाही विचारलं, तो लांब गेला, सोडून गेला, भांडून गेला, काही जरी असलं तरी तिचं प्रेम जे आहे हे अखंड असतं. तसं सद्गुरूंचं शिष्यावरचं प्रेम अखंड असतं. म्हणून ज्ञानेश्वर महाराजांनी एका ठिकाणी म्हटलेलं आहे, सद्गुरूंचं प्रेम आणि प्रसवतिया असा शब्द आहे त्यांचा, म्हणजे आई जिने त्याला जन्म दिला तिचं प्रेम आणि सद्गुरूंचं शिष्यावरचं प्रेम हे अखंड असतं. पुष्कळ शिष्य असे असतात की सद्गुरू जोपर्यंत आपल्या मनाजोगं वागत असतात तोपर्यंत ते येतात त्यांना धरून, आणि जरा जरा वाटलं त्यांना की सद्गुरूंचं बोलणं आपल्याला पटत नाही असं जर वाटलं तर ते त्यांच्यापासून दूर निघून जातात. तरी देखील सद्गुरूंचं मात्र त्याच्याबद्दल प्रेमच असतं, त्याच्या हिताचीच ते इच्छा करत असतात, शक्य असेल तर त्याप्रमाणे त्याच्यासाठी काही करतही असतात, किंवा त्याला सद्बुद्धी द्या, त्याचं कल्याण होऊ दे, म्हणजे तो विचारो अगर न विचारो यांचं प्रेमच असतं. म्हणून इथं जे म्हटलेलं आहे उपासना आणि साधना, त्याच्यामध्ये तर उपासना जी आपण करतो, पूजा अर्चा करतो, ती करत असताना सुद्धा पूजा करून झाली की संसारातलंच मागणं मागत असतो. देवापुढे हात जोडले, देवळात गेलो की हेच मागायचं की मुलीचं लग्न ठरत नसलं तर लग्न ठरावं, मुलांनी शिक्षण घ्यावं, त्याला नोकरी लागावी, मुलीला मुलगा होत ना, म्हणजे सारखं काही ना काहीतरी संसारातलं मागणं भगवंताकडे मागत असतो. म्हणून स्वामीजी नेहमी म्हणायचे की आपण जर हात जोडले तर भगवंतालाच कापरं सुटत असेल की आता काय मागतो कुणास ठाऊक. एक लिस्ट तयारच असते, हे पाहिजे, ते पाहिजे, ते पाहिजे. वास्तविक हे काहीही न मागता भगवंता मला तूच पाहिजेस ही मागणी पाहिजे. केव्हाही जरी काही झालं तरी विचारलं काय पाहिजे, भगवंता तू पाहिजेस, तुझ्याबद्दलची भक्तिप्रेम दे, मागणे ते देई देई भक्तिप्रेम. तुझं विस्मरण कधी होऊ नये, अखंड तुझं स्मरण राहावं आणि तुझी भक्ती मला दे. जसं एका ठिकाणी म्हटलेलं आहे, मला ज्ञान म्हणतोस ना, ज्ञान माझं माझ्याजवळच आहे, मी तुझ्याजवळ ज्ञान मागत नाही आहे, मी मागतोय तुला भक्ती मागतोय. वाटतं आपल्याला भक्ती करणं सोपं नाही आहे. भक्ती व्हायला सुद्धा जन्मजन्माची पुण्याई लागते, आपला प्रयत्न लागतो, ईश्वराची कृपा लागते, धडपड लागते, सगळ्या तऱ्हेनं अंतःकरणाची तळमळ लागते.
अशा काही आपलं जर का गाठीला असेल तर भक्ती प्राप्त होते. आणि खरी भक्ती, शुद्ध भक्ती ज्याला म्हणतात, निष्काम भक्ती ज्याला म्हणतात, ही जर हवी असेल तर त्यासाठी मुद्दाम पहिल्यांदा प्रयत्न करायला लागतात. पुढे आपोआपच लक्षात येतं की ज्या गोष्टी आपण भगवंताजवळ मागतो आहोत, सद्गुरूंच्या कृपेनं साधनेने हे लक्षात येतं की ज्या गोष्टी आपण मागतो आहोत त्या सगळ्या नश्वर आहेत, जाणार आहेत. त्या त्या जरी गेल्या नाही तर तुम्ही जाणार आहात एक दिवस. खूप जमवलं आपण, पुष्कळ इस्टेटी जमवल्या, नाना प्रकारच्या गोष्टी घरात घेतल्या, घर, गाडी, फर्निचर सगळं काही आपण जमवलं, पण ते जे आहे ते देखील आपल्याला इथं सोडून जायचं आहे. आपल्याला बरोबर काहीही येणार नाही आहे. दोन्ही हात रिकामे, कनवटीला काही नाही आहे, देहच जिथं टाकून जायचं आहे तिथं बरोबर काय येणार आहे. हे जे ज्ञान आहे, अंडरस्टँडिंग ज्याला म्हणतो, हे सारखं मनात रुजवत राहिलं पाहिजे. किती वेळ ध्यान केलं किंवा किती नामस्मरणाच्या माळा ओढल्या हे महत्त्वाचं नाही आहे. एक नाम घेतलं तरी पुरे, पण ते नाम जसं म्हणतात एका नामामध्ये देहभान विसरलं पाहिजे. श्रीराम म्हटलं की गेला वर, विसरला सगळं घर. म्हणून ध्रुव प्रल्हाद ज्या नामाने गेले ते नाम कुछ आहे और म्हटलंय त्यांनी, ते नाम और आहे. अशा तऱ्हेचं नाम आपल्याला घेता आलं पाहिजे. प्रत्येक नाम घेताना काहीही नाही, तूच पाहिजेस, तुझी तळमळ असं व्हायला पाहिजे. म्हणून साधना म्हणून आम्ही पुष्कळ मंडळी येतात काही ग्रंथ घ्यायला वगैरे, तेव्हा त्यांना मी विचारते काय साधना करता का, तर ते म्हणतात साधना वगैरे माहीत नाही, आमच्याकडे देवधर्माचं सगळं आहे, सणवार करतो, देवाच्या सगळ्या पूजा करतो, नवरात्राचा आहे, गणपतीचा आहे, सगळं आहे. ती सगुणाची पूजा जी आहे ती आवश्यक आहे, कारण सगुणाकडूनच आपल्याला निर्गुणाकडे जायचं आहे. एकदम निर्गुण आपल्या लक्षात येत नाही. मुलाला जरी सांगायचं झालं निर्गुण निराकार परमात्मा, काही नाही समजणार. त्याला सांगायला लागेल हे बघ समोर दिसतोय ना, हा बाप्पा आहे, देव आहे, त्याला नमस्कार कर. आणि प्रश्न असा आहे, अणुरेणूमध्ये राम जर भरलेला आहे तर तो या प्रतिमेमध्ये देव नाही कैसा? आहेच ना, सगळीकडे आहेत आहे, पण जो दिसत नाही आहे तो या सगुण रूपाने आपल्याला दिसतो. त्यामुळे भाव ठेवायचा तो या सगुणाच्या अंगाने ठेवायचा आहे. पण सगुणाची पूजा करता करता सुद्धा सारखं हे लक्षात पाहिजे की ज्या निर्गुणातून हे सगुण आलेलं आहे त्या निर्गुणाकडे आपल्याला पोचायचं आहे. ते मुद्दल रूप तुझे जेथून का आहे द्विभुजे आणि चतुर्भुजे, सुरकार्याचे निवाजे घेवो घेवो येशी. त्या मुद्दल रूपातून तू हे अवतार घेऊन आलेला आहेस, तर ते मुद्दल रूपाशी मला एकरूप व्हायचं आहे. ते जे एकरूप होणं आहे ते निर्गुणाच्या पातळीवर, आपल्यातलं निर्गुण देहातलं आणि विश्वव्यापक असलेलं निर्गुण हे दोन्ही एकच आहे असं सोहमबोधाने समजून घ्यायचं आहे. सहा हा व्यापक आहे, दिसत नाही आहे पण भरलेलं आहे सगळीकडे. सदा संचला येतना जात काही असं म्हटलं आहे त्यांनी. किंवा सगळीकडे ते भरलेलं आहे, पण अभाग्यास हे दृश्य पाषाण भासे. अभागी आहे, तुला दिसत नाही, सगळीकडे पाषाण वाटतोय, पण तो आहे. म्हणून ह्या ठिकाणी असं म्हटलं आहे पुष्कळ वेळा, अस्थिभाव ठेवावा, तो आहेच असा विश्वास ठेवायचा. आहे का नाही असा संशय असता कामा नये. आणि ह्यासाठी आप्तवचनावर विश्वास ठेवला पाहिजे. या ठिकाणी अनुमान प्रमाण, प्रत्यक्ष प्रमाण हे उपयोगी नाही आहे. प्रत्यक्ष दिसला का? नाही दिसत आहे. अनुमानाने नाही. मग आप्तवाक्य, शब्दप्रमाण. साधू संतांनी जर सांगितलं की मी त्याला पाहिलेलं आहे, त्यांनी जर पाहिलेलं आहे तर ते असलंच पाहिजे. आता तो आमच्या प्रत्ययाला येत नाही, ते जे आहे ते आम्ही प्रयत्न करून मिळवायचं आहे. पण सगळा मनोबोध जो आहे त्याच्यामध्ये बघितलं तर दासबोधात बरेच विषय सांगितलेले आहेत, पण त्यातलं सारभूत जे आहे ते मनाच्या श्लोकात घेतलेलं आहे. आणि त्याच्यात अगदी एकच गोष्ट सांगितलेली आहे की देहाला लागलेला तू जो आहेस तिथून तुला मोकळं व्हायचं आहे, सुटायचं आहे मनाने. देह टाकायचा नाही आहे, संसार टाकायचा नाही आहे, तो उत्तम प्रकारे करायचा आहे. पण ते असताना हे ते नव्हे, हे असार आहे, असत्य आहे. तर ह्या असत्याकडून सत्स्वरूप जे आहे तिथं आपल्याला जायचं आहे. म्हणून देहबुद्धी ते आत्मबुद्धी करावी. म्हणून सारखा ओढा जो पाहिजे तो आत्म्याकडे ओढा पाहिजे. आणि आत्म्याकडे ओढा याचा अर्थ आत्मा ते सत्स्वरूप आपल्या आतच असल्यामुळे या उपासनेसाठी, साधनेसाठी कुठेही फिरायची गरज नाही आहे. नाना तीर्थयात्रा, मंदिरं, इकडे गेले तिकडे गेले तिकडे गेले, कुठेही जायचं कारण नाही. ठाईचं बैसवणी करा एकचित्त, आपणच आपल्या ठिकाणी बसायचं आहे. केवढा वेळ मिळेल तेवढा, 2 मिनटं जरी मध्ये मिळाली, 5 मिनटं मिळाली, बसला शांत, आपल्या ठिकाणी लक्ष ठेवून बसलाय. सारखं तिथं बसायचं आहे हे भान ठेवलं पाहिजे, हे अनुसंधान की तोच मी आहे आणि तो माझ्यात आहे, तो माझ्यात आहे हे एकदा जर लक्षात आलं तर तोच सर्व ठिकाणी आहे, हाही बोध आपोआप होईल. म्हणून अहम ब्रह्मास्मी प्रथम आणि मग सर्वम खलु इदम ब्रह्म हा बोध नंतर. म्हणून भगवंतांनी म्हटलंय वासुदेव सर्वम इति स महात्मा सुदुर्लभा. क्वचित एखादे असतात, स्वरूपानंद असतात, गोंदवलेकर महाराज असतात, योगी अरविंद आहेत, रमण महर्षी आहेत, असे काही संत होऊन गेले की त्यांचा हा भाव होता, सगळीकडे भगवंत. माधवनाथ अलीकडच्या काळात होऊन गेले, तेही म्हणायचे प्रत्येकाकडे भगवत भावाने पाहावं.
त्याचा आणायचं नाही कुठून, तो आहेच. तुमची दृष्टी तयार होते का बघा. आता तुमची दृष्टी प्रकृतीकडे जात आहे. प्रत्येक व्यक्ती बघितली, वस्तू बघितली की त्याची प्रकृती बघितली जाते. हा आपल्या उपयोगाचा आहे का तर त्याला धरायचा, निरुपयोगी असेल तर सोडायचा. पण जगामध्ये एकही वस्तू निरुपयोगी नाही. भगवंतानी जे विश्व निर्माण केलेलं आहे ती प्रत्येक वस्तू काही ना काही उपयोगाचीच आहे. त्याचा उपयोग भिन्न भिन्न असेल. त्यामुळे प्रत्येकाकडे बघताना स्वरूपानंदांना कुणी जर म्हटलं असं आहे तसं आहे, असू दे, आपण त्याच्याकडे भगवत भावानेच पाहावं असं सांगायचं. आणि हा भाव अखंड ठेवला पाहिजे. आपल्या आसपासची मंडळी, सगळीकडे भगवंत आहे, मग आपल्या आसपासच्या मंडळीत आहे का नाही? तो आहे. आपला नोकर चाकर येतात ते भगवत रूप आहे. आपली सेवा करायला भगवंत आहे त्या रूपाने. त्यामुळे कुणीही येवो त्याच्यामध्ये ते दिसलं पाहिजे. ह्याच्याही पलीकडे जाऊन रावणात देखील राम आहे हाही बोध करून घेतला पाहिजे. संतांचा तो बोध असतो. त्यामुळे संत कधीही कुणाकडे तुच्छतेनं तिरस्काराने बघत नाहीत. वेडीवाकडी व्यक्ती जर असेल तर त्यांच्या मनात त्याच्याबद्दल करुणा असते. परमेश्वरा याला सद्बुद्धी दे, याचं कल्याण होऊ दे, अशी त्यांची इच्छा असते. कधी ते कुणाकडे हडतहुडूत केलं, त्याला घालवून दिलं. प्रत्येक संतांच्या भोवती अशी काही मंडळी असायची त्यांना व्याप करणारी. परंतु आम्ही देखील स्वामींना म्हणायचं, काहींचा व्याप होतोय तर नको म्हणा ना. ते म्हणले ते नाही माझ्याच्यानं व्हायचं, भगवंताला जर वाटलं तर तो करेल, काय करायचं. आपण प्रत्येक ठिकाणी भगवत भाव ठेवायचा. त्यामुळे साधनेमध्ये महत्त्वाची गोष्ट जी आहे ती सर्व ठिकाणी भगवत भाव आपल्याला दृढ करायचा आहे. आणि उपासनेमध्ये आपण म्हणतो तसं तोपर्यंत आपली उपासना ही कामनेने होत असते. तर त्या उपासनेवरून त्याला साधनेला लावायचं. आणि साधनेला लावायचं ह्याचाच अर्थ देहबुद्धी कमी करत, एकदम कमी होणार नाही आहे, तिचा क्षय करीत झिजवत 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 त्या जीवाला जो देहात अडकलेला आहे त्याला आत्म्याच्या ठिकाणी नेऊन कसं ठेवता येईल ते बघायचं. इकडली ओढ लागली की इकडली ओढ कमी होते. त्यामुळे साधनेत महत्त्वाची गोष्ट आहे हे जे अंतर आहे देहबुद्धीपासून आत्मबुद्धीपर्यंत, हे अंतर आपल्याला दिवसेदिवस दिवसेदिवस कमी करायचं आहे. आणि ते आपण जर कमी करत असलो तर ही जी प्रक्रिया आहे ही बाहेरच्या कृतीत नाही आहे, कर्मकांड नाही आहे काही. हे जे आहे ते आतलं परिवर्तन आहे. देह मनबुद्धीमध्ये ट्रान्सफॉर्मेशन झालं पाहिजे.
देहाचे आचार विचार बदलले पाहिजेत, मनाचे विचार, बुद्धीचे निश्चय हे बदलले पाहिजेत. आणि हेच एक आथी ये राघवीची भ्रांती ऐशी निकरेसी मती मेरू होय. मला नरजन्मात येऊन हेच प्राप्तव्य आहे, दुसरं मला काहीही मिळवायचं नाही असा निश्चय झाला पाहिजे आणि प्रत्येक पाऊल त्या दिशेनं पडले पाहिजे. त्यामुळे हे पाऊल पडण्यासाठी सुद्धा किंवा साधनेसाठी सुद्धा आपल्या गुरूंच्या मार्गदर्शनाची गरज आहे. मग सद्गुरूंच्या शिवाय परमार्थ घडला असं कधी शक्य नाही आहे. म्हणून परमेश्वराची उपासना करावी, प्रार्थना करावी, त्याच्या कृपेनं सद्गुरूंची भेट होते आणि सद्गुरूंच्या कृपेनं तो जीव प्रत्यक्ष परमेश्वर रूप होऊन राहतो. भक्तिसेन योगे देव निश्चय पावती मानव, असं समर्थांनी म्हटलेलं आहे. मानवाचा देव होणं ही जी प्रक्रिया आहे ह्याला काळ लागतो, जन्मजन्म करावं लागतं. ही प्रक्रिया सद्गुरू आपल्याला सांगतात आणि त्यांच्या मार्गदर्शनाखाली आपल्याला ही वाटचाल करता येते. म्हणून इथेही तेच म्हटलं आहे की सद्गुरूंच्या मार्गदर्शनाखाली केल्यास त्याचे योग्य फळ, इथं फळ म्हणजे लौकिक फळ काही मिळायचं नाही आहे. इथं फळ याचा अर्थ जीवानी मी आत्माच आहे या बोधात यायचं आहे आणि त्यामुळे जीवाला आत्मज्ञान होतं. खरं म्हणजे अगदी सोपं आहे, पण कळलं तर सोपं आहे, नाही तर अवघड आहे. पुष्कळ वेळा परमार्थ क्लिष्ट करून सांगितला जातो, अवघड करून सांगितला जातो आणि त्यामुळे सामान्य माणसाला वाटतं नको, हे आपल्या डोक्यावरनं जातं आहे, आपल्याला काही समजलंच नाही. पण साध्या शब्दामध्ये, म्हणून समर्थांच्या मनाच्या श्लोकामध्ये सुद्धा तू हे करायचंयस आणि हे करायचं नाही अगदी स्पष्टपणे सांगितलं आहे. ते जर सारखं समोर ठेवून आपण लक्षात ठेवलं की हे करायचं आहे का, निंद्य आहे ते त्यजावे म्हटलेलं आहे आणि वंद्य आहे ते स्वीकारावे. पण निंद्य ह्याचा अर्थसुद्धा जे शास्त्राला मान्य नाही, संतांना मान्य नाही, ते निंद्य आहे, ते टाकायचं आहे. सर्व जरी ब्रह्मरूप असलं तरी त्याच्यामध्ये सुद्धा काही ग्राह्य आहे आणि काही त्याज्य आहे. त्याचा विचार करून जे ग्राह्य असेल त्याला धरून ठेवायचं आहे आणि जे त्याज्य असेल त्याला टाकायचं आहे. म्हणून त्याला असं म्हटलं आहे की संसाराची आसक्ती, विषयांची आसक्ती असणं ही जी आहे ही अविद्या म्हटलेलं आहे. आणि ब्रह्माच्या ठिकाणी स्फूर्ती होणं ही सुविद्या म्हटलेलं आहे. म्हणून ह्या प्रेरणा दोन आहेत, एक अविद्येची आणि एक सुविद्येची. बहुतेकांना अविद्येची प्रेरणा असते, त्यामुळे ते संसारात गुंततात, तिथून काढायची आहे. आणि ब्रह्माच्या ठिकाणी प्रेरणा सारखी ठेवली तर त्या सुविद्येचं फळ म्हणजे आत्मज्ञान होणं आहे आणि ते सुखाचं आहे. त्यामुळे आपण जे दुःख भोगतो आहोत आपल्याच कर्मामुळे, आपल्याच अविचारामुळे, ते विवेकाने विचार काय, अविचार काय, काय करायचं काय नाही, हे सारखं शोधून घेऊन आपणच आपल्याला बदलायचं आहे. आणि जितकं आपल्याला त्या स्वरूपाच्या ठिकाणी राहता येईल तितका राहण्याचा जास्तीत जास्त प्रयत्न करायचा आहे. त्यामुळे जितका वेळ आपल्याला त्या स्वरूपाच्या स्मरणात त्याच्या ठिकाणी राहता येईल तो प्रयत्न करायचा आहे. म्हणून दिवसाकाठी देखील आपण 5 मिनटं 10 मिनटं झोपताना जेव्हा वेळ होईल तेव्हा मी देह नाही, मी आत्मा आहे, आत्माच तोच आहे मी, सहा अहम, असा बोध ठेवायचा प्रयत्न करायचा आहे. त्यामुळे ही जी साधना आहे, अंतरंग साधना आहे, ह्याच्यावर जर भर दिला तर साधनेत प्रगती लवकर होऊ शकते. हरिओम तत्सत. त्यापासून काय कराय तेवढं लक्षात.